आहे. आम्ही अंडी खाल्लेले नाही, त्यामुळे अंडी आपण खायची बी नाही. मी दोन हजार तेवीस ला साहेबांना विनंती केली, वीरकुमार साहेबांना विनंती केली, पण हे आमचं एकत्रित झालं नाही. म्हणून आम्ही बाबा धनाला धन मारतोय म्हणून अनेक धनाला धरला, पण तेही धन त्याच्यापेक्षा वाईट झाली. त्यांनी दारामध्ये सर ಅವರು ಬಾಗಿಲನಾಗ ಒಂದು ಬೋರ್ಡ್ ಹಚ್ಚಿದ್ರು ಕಿ ಈಗ ನಮ್ದು ನಗರಸಭೆ ನಮ್ಮದು, ಶಾಸಕರು ನಮ್ಮವರು, ಸಂಸದರು ನಮ್ಮವರು, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮದು, ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮದು, ಎಲ್ಲ ಖಲಾಸ್. तर मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की नव्याण्णव पासून काँग्रेस पक्षाचं ज्यावेळेला काकासाहेब पाटील आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून त्या ठिकाणी आले, तेव्हापासून दोन हजार अठरा पर्यंत आम्ही या ठिकाणी चढता क्रमांकच घेत आलेलो आहोत. चढत पक्षाचं काम करत सगळ्यांनी सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत आपण सगळेजण मिळून काम केलं, त्यामुळं पक्षाचं बळ त्या ठिकाणी वाढलं. दोन हजार तेराला आपण त्या ठिकाणी कमी पडलो. ते का कमी पडलो हे आपल्या सर्वांना माहित आहे. दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आपण दहा वर्षे विरोधामध्ये त्या ठिकाणी बसलेलो होतो. त्यामुळं दोन हजार तेवीसला पक्षामध्ये एकत्रित करून एका ठिकाणी सगळेजण लढवूया, त्यामुळं आमच्या त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती होती. पण आपली निवडणूक एका ठिकाणी झाली नाही, आपल्यामध्ये विभागणी झाली. मग आपल्यामध्ये काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी असं दोन्ही मिळून विभागणी झाल्यामुळं विरोधी पक्षाला परत फावलं गेलं. तर आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण पाठीमागं न जाता पुढं, कारण नेतृत्व चांगलं गावलेलं आहे आपल्याला. आपल्या भागामध्ये बहुजन समाजाला घेऊन जाणारे सतीशांना जारकीहोळी म्हणजे फक्त जिल्ह्याला नव्हे तर राज्याला मार्गदर्शन करणारे नेते आहेत. त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व निपाणीला मिळालेलं आहे. मी बघितलेलं आहे, जवळून बघितलेलं आहे. मी त्यांच्यामध्ये त्यांच्या इतका आमच्या जिल्ह्यामध्ये कोणी मोठा नाही, पण स्वतःला कधीही त्यांनी मोठं समजत नाही. सर्वसामान्यामध्ये मिसळणारे लोक आहेत. गोरगरिबांच्या घरी त्यांनी जाऊन जेवून चहापान करून त्या ठिकाणी त्या लोकांना भेटून सांत्वन करून चांगल्या सुखामध्ये भेटणे, दुःखामध्ये भेटणे, अशा सगळ्या अशा गोष्टी त्यांच्या हातून होत असतात. राहुल गांधी हे नेतृत्व करत आहेत, त्यामुळे त्यांचंही या ठिकाणी आपण आभार मानलं पाहिजे की सन्माननीय सोनिया गांधी, खरगे साहेब, राहुल गांधींनी आम्हाला अगदी अतिशय पंचवीस वर्षाच्या आतले तरुण उमेदवार या ठिकाणी देऊन त्यांनी सन्मानित केलेले आहेत आपल्या भागाला. त्यामुळं गेल्या दोन हजार अठराच्या आधी ज्यावेळेला माननीय काकासाहेब पाटील साहेब आणि काँग्रेसचं या ठिकाणी सिद्धरामय्या साहेबांचं सरकार होतं, तात्कालीन त्यावेळचे पालकमंत्री रमेश जारकीहोळी होते, तर त्यांनी निपाणीसाठी दिलेले योगदान रमेश यांनी त्यावेळेला निपाणीसाठी दोन हजार घरांची मंजुरी मिळवून दिलेली आहे. त्यामुळं निपाणीमध्ये दोन हजार घरं ही काँग्रेस पक्षाने मंजूर केलेली आहेत, जोल्लेनी नव्हे.
आज बस स्टँडवर जागा कमी पडते जोल्लेंचे फोटो बघायला. सकाळी उठलं की ह्यांचंच तोंड बघायचं, दुसरं कोणाचं तोंड बघायचंच नाही. पुढे गेले की आपलं कामच होत नाही. त्यामुळं पक्षाने, काँग्रेस पक्षाने केलेलं काम हे आपण केलंय म्हटलं. आणखीन एक सांगतो तुम्हाला मी, निपाणी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि दोन हजार अठरा मध्ये ज्यावेळा लोक विधानसभा आम्ही हरलो आणि आमदार शशिकला जोल्ले झाल्या, त्यानंतर लगेच खासदार अण्णासाहेब जोल्ले झाले, नगरपालिका ही त्यांच्याकडे मिळाली. त्यांनी दारामध्ये सर ಅವರು ಬಾಗಿಲ್ನಾಗ ಒಂದು ಬೋರ್ಡ್ ಹಚ್ಚಿದ್ರು की ಈಗ ನಮ್ದು ನಗರಸಭೆ ನಮ್ಮದು, ಶಾಸಕರು ನಮ್ಮವರು, ಸಂಸದರು ನಮ್ಮವರು, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮದು, ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮದು, ಎಲ್ಲ ಖಲಾಸ್. तशाच पद्धतीने केले त्यांनी आज, म्हणजे सगळं खलास. हा नाही, तेच सांगतो. तर त्यांनी जे बोर्ड लावलं तर त्याचा उद्देश आज समजला आम्हाला की सगळं आमच्याकडे आहे, तुम्ही सगळे खलास होता. त्यामुळं नियोजन शून्य लोक आहेत ते, ಏನೂ ನಿಯೋಜನ ಮಾಡಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ. एकाच नियोजनमध्ये फार हुशार आहेत त्यांनी. पैसे कसं मिळवायचं ह्या नियोजनमध्ये त्यांनी फार हुशार आहेत. त्यामुळे स्वतःचे संस्थे, संघ संस्थे सगळे वाढवले. आज बघा तुम्ही, जिकडं असेल तिकडे त्यांची जमिनी, जिकडं असेल तिकडे त्यांची संस्था. तसे आमच्या या नेत्यांची संस्थे नाही, काय नाही. लोक लोकनेते आहेत, सामान्य जन मिसळणार आहेत. मग काकासाहेब पाटलांची संस्था आहे का सांगा, वीरकुमार पाटलांची संस्था आहे का सांगा. यामुळं तुम्हाला मी सर्वांना सांगतो की लोकांच्यासाठी काम करणारे लोक या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. तर दोन हजार घरं त्यावेळेला मंजूर करून दोनशे कोटीची योजना आहे ती निपाणीला. तर मी आज काकासाहेब पाटील साहेब, वीरकुमार पाटील साहेब, चिंगळे सर आणि आमचे सर्व नगरसेवक ज्या वेळेला निपाणीतली नवीन योजना जी घेऊन गेलो आम्ही माननीय सतीशांना विधानसभेमध्ये, इथं संसद म्हणजे सेशन चालू होतं, आम्ही नवीन प्रस्ताव त्यांच्या समोर घेऊन गेलो की निपाणीसाठी पाणी प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे, त्यामुळे निपाणीला तुम्ही पाणी प्रश्न सोडवायला पाहिजे. तर त्यांच्यासमोर प्रस्ताव सांगितला आम्ही की नवीन तलाव निर्माण करायचं, एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये आम्हाला निपाणीला लागणार आहे, त्यासाठी तुम्ही मंजूर. एक मिनिट देखील लावले नाही त्यांनी, एक मिनिट एक मिनिट फार होते, दहा सेकंद मध्ये सांगितले की माझं याला पत्र तयार करा आणि ही योजना निपाणीला मंजूर करूया म्हणून बोसराज साहेबांना, माननीय सिद्धरामय्या साहेबांना आणि डी के शिवकुमार साहेबांना माननीय सतीश यांनी पत्र लिहिलं. म्हणजे ही कामं करायची पद्धत आहे. म्हणजे आज आपल्याकडे लोक आले, इथं तुम्ही लोक भेटायला जावा, तुम्हाला भेट घ्यायला दोन तास लागतात त्या ठिकाणी. आज त्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, निपाणीचा पाणी प्रश्न इतका बिकट झालेला आहे, तो पाणी प्रश्न बाजूला राहिला, पण गल्ली मुळात दहा हजारचा प्युअर ब्लॉक असलं तर त्याच्या उद्घाटनाला येतात. आज मला निपाणीकरांना आव्हान आहे की तुम्ही ज्या वेळेला तुमच्या गल्लीमध्ये मत मागा येतील त्यावेळेला पाण्याचं काय म्हणून विचारावा, तुम्हाला काय उत्तर मिळेल याच्यानंतर तुम्ही त्यांना मत टाका.
आज पाणी प्रश्न इतका बिकट झालेला आहे की आठ दिवसातून एकदा पाणी. आम्ही सगळे या ठिकाणी बसलेले लोक आम्ही नियोजन करत होतो. त्या ठिकाणी काळामोडीचा करार एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेला काकासाहेब पाटील आमदार झाले आणि वीरकुमार साहेब मंत्री झाले, त्या ठिकाणी सतीशांना राज्य सरकारमध्ये होते. महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन्ही मुख्यमंत्र्यांना एकत्रित आणून त्या ठिकाणी काळामोडीचा करार केला, म्हणून आम्ही हे शेती भाग सगळं पाणी आम्ही आज पितोय. तर त्याचं नियोजन बिघडण्याचं काम पण जोल्लेंनी केले. त्याचं नियोजन कसं बिघडलं मी आज सांगतो, माझा वेळ थोडस जास्त घेतो आज. त्याचं नियोजन पाणी आमच्या इथं पेपरला पेपरवाल्यांना पण मी आज सांगू इच्छितो की पाणी आम्हाला देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि इकडे येडियुरप्पा साहेब होते, त्यांना जाऊन या भागाचे सगळे नेते, मग माजी नेते त्यांना घेऊन त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसना बोलले, आम्ही पाणी आणखी थोडं वाढ मागालो, कोणी पाणी देणार तिथं जवळ उभा करून पण घेतलं नाही, फोटोला तेवढं घालवायचं. म्हणूनच मी दोन हजार तेवीस ला साहेबांना विनंती केली, वीरकुमार साहेबांना विनंती केली, पण हे आमचं एकत्रित झालं नाही. म्हणून आम्ही बाबा धनाला धन मारतोय म्हणून अनेक धनाला धरला, पण तेही धन त्याच्यापेक्षा वाईट, अशी परिस्थिती अनुभव आम्हाला आला. काय करायचं, तेही धन त्या धनापेक्षा वाईट. त्यामुळं तुमचं तुमच्या जवळ ठेवा, आम्ही आमच्या जवळ बरोबर आहे. कारण ही परिस्थिती जी आहे ही ह्या लोकांनी आणल्या, त्यामुळं पैशाकडे बघायचं नाही. निवडणुकीत पैसे हजार दोन हजार वाटतील, पण आमचं महिन्याला भगिनींना दोन हजार मिळाले, लाईट बिल फ्री मिळाले, प्रवास पत्ता म्हणजे प्रवास फ्री मिळालेले. त्यामुळे अनेक योजना ही काँग्रेसने राबवलेल्या आहे. आम्ही अंडी खाल्लेले नाही, त्यामुळे अंडी आपण खायची बी नाही. अशा सगळ्या अनेक गोष्टी आहेत, अनेक भ्रष्टाचार केल्या. पर्सेंटेज तर इतकं आहे की कॉन्ट्रॅक्टर घाबरून यांच्याकडे येतच नाही, कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडे येतच नाही. त्यामुळं अनेक कामं टेंडर विना तसेच पडलेले आहेत. आणखीन एक तुम्हाला मी महत्वाची गोष्ट सांगतो. आणि सतीशांना परवा ज्यावेळेला निपाणीला भेट दिली त्यावेळेला म्युन्सिपल हायस्कूलला भेट दिली. म्युन्सिपल हायस्कूल ही गोरगरिबांची शाळा. आता तुम्ही मला सांगा, ही शाळा हस्तांतर करायचं म्हणून नगरपालिकेत ठराव झाला का नाही? अण्णासाहेब जोल्लेंच्या उपस्थितीमध्ये ठराव झाला. तुम्हाला पेपरमध्ये वाचून तर माहित असणार, सगळ्यांना ऐकून तर माहित असणार. मग ती शाळा सरकारला हस्तांतर करायचं आणि त्या जमिनीवर त्यांचा डोळा होता. आणि आम्ही ते होऊ नये, सरकार बदलले, मंत्री आमचे आहेत म्हणून आम्ही ह्यांना घेऊन गेलो. दोन हजार अठराला ज्यावेळेला ईश्वर खंड्रे साहेब नगरविकास मंत्री होते, त्यांच्याकडून S C P D S P मधून मी पंच्याहत्तर लाख रुपये आणले होते. पाच वर्ष त्यांना टेंडर करता आलं नाही, त्याचं मुद्दाम ते पेंडिंग ठेवलं, भाजपचं सरकार होतं त्यावेळेला. मग आम्ही परत आपलं सरकार आल्यानंतर सतीश अण्णांनी डीसीला जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले, ते वर्कआउट करून घेतलो. ಸರ್ ಅದು ವರ್ಕೌಟ್ ತಾವು ಹೇಳಿದ ನಂತರ ಆಯ್ತು, ಆದ ನಂತರ ಇವರು ಯಾರಿಗೂ ಪತ್ತೆ ಇಲ್ಲದ ತುಡುಗಲೆ ಹೋಗಿ ಅದರ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿಬಿಟ್ರು. म्हणजे चोर किती चोरी करायचं, काय करायचं, त्यांनी काम केलेलं पण चोरायचं. आता ह्यांनी परवा जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले, ते वर्क ऑर्डर करायला लावले. वर्क ऑर्डर रात्री मिळाला अधिकाऱ्यांना, म्हणजे किती दबाव ठेवून त्यांनी हे करत. ताडपत्री जर घ्यायची असेल तर शेतकऱ्यांना ह्यांचं पत्र जोडा म्हणून सांगितले. ते त्या अधिकाऱ्यांना आम्ही झापलो सगळेजण जाऊन की कुठलं काय लावलं, हे सरकारची योजना आहे, सरकार आम्हाला द्यायला लागले, या आमदाराची शिफारसची गरज नाही. तर अशी परिस्थिती आहे. आणि हे जर सगळं हाणून पाडायचं असेल तर आम्हाला प्रियंका जारकीहोळी आणि सतीश अण्णा जारकीहोळी हे आमच्या निपाणीचं एक खासदार, जरी त्यांनी आठ मतदारसंघाचं असेल तर आमचा आमदार आणि खासदार दोन्ही असणार आहे, ते लक्षात ठेवा. आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांना मी स्वतः सांगतो की या ठिकाणी सतीश अण्णांनी आम्हाला शब्द दिलेला आहे किंवा मला खात्री आहे आमच्या निपाणीचा विकास हा शंभर टक्के सतीश अण्णांच्या नेतृत्वाखाली होणार आणि संपूर्ण लक्ष त्यांचं आमच्या निपाणी मतदारसंघावर आहे. त्यांनी आमच्या निपाणी मतदारसंघाला दत्तक घेतलेलं आहे. ही पाणी योजना निपाणीची असू दे किंवा नदीची असू दे, काळापडीचा असू दे, या सगळा पिण्याचा पाण्याचा आरोग्याचा प्रश्न असू दे, गांधी हॉस्पिटलला जे शंभर खाटाचा दवाखाना मंजूर झाला तेही आमच्या सरकारने त्यावेळेला मंजूर केलेलं आहे. त्याचे त्या ठिकाणी ह्यांनी काही केलेलं नाही, त्यांनी फक्त आपली संस्था आणि आपण कसं वाढवायचं एवढंच त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तिकीट रमेश कत्तींना मिळणार होतं, पण पैशाच्या पुढे चालत नाही कोणाचं. पैसे फेकले की भाजपमध्ये तिकीट मिळालेलं आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे तिकीट देखील अशी चांगले गेलेले आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून विरोधी पक्ष काय करायला याच्यापेक्षा विरोधी पक्षाने आम्हाला काय काम केलं नाही, सगळे निपाणीकरांना आव्हान आहे की तुम्ही निपाणीसाठी काय केला. ग्रामीण ग्रामपंचायतीमध्ये देखील तुम्ही प्रश्न विचारावा की ग्रामीण भागामध्ये देखील तीच अवस्था आहे. रस्ता गटरी हे केलं की होत नाही, मूलभूत सुविधा या आम्हाला लागतात. पाणी प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, त्यामध्ये शिक्षण आहे, या सगळ्या स्वतःच्या संस्था काढून बसल्यात, त्यांच्या शिक्षण संस्था कोणाच्याही नाही. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. मी तर आज सांगतो तर या ठिकाणी आपण आम्ही माझं वैयक्तिक सतीश अण्णांच्यावर प्रेम आहे, आमच्या सगळ्या पक्षांच्यावर प्रेम आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे नगरसेवक देखील आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. उद्या कोण येणार आहे, काय येणार आहे आणि कशासाठी थांबल्यात हे काय आम्हाला सतीश ನಮಗ್ ಗೊತ್ತಿಲ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ನಿಮ್ಗೂಡೆ ಇದ್ದೀವಿ. ಯಾವುದೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಒಳಗೆ ತಾಯಿಯವ್ರಿಗೆ ಆರಿಸ್ತಾರಕ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಓಡಾಡ್ತೇವೆ. ವೀರಕುಮಾರ್ ಸಾಹೇಬ್ ಇದ್ರು, ಕಾಕಾ ಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಇದಾರ, ಸರ್ ಇದ್ದಾರು, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರಿದ್ದಾರು, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ. ನಿಪ್ಪಾಣಿಗೆ ನಂಬರ್ ಒನ್ ಓಟ್ ಕೊಡೋದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಜವಾಬ್ದಾರಿ ತಗೊಳ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಇದೇ ರೀತಿ ತಾಯಿಯವ್ರ ಆರ್ಸಿ ಬಂದ ನಂತರ ನಮ್ಮ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.